काय निकालाची अपेक्षा आहे? नार्वेकर काय निकाल देऊ शकतो?
बघा, आता आपण सर्वजण प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या NASHIK पुण्यनगरीमध्ये आहोत. मला विश्वास आहे आपला देश नियम कायदा घटनेवर चालतो. जी काही प्रक्रिया संपन्न झालेली आहे ती सर्व नियम कायद्याच्या चौकटीत संपन्न झालेली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल.
कायद्याचीच पायमल्ली केली जाते असा आरोप ठाकरे गटाकडून केला जातो.
आता विरोधकांचं काम असतं आरोप करणं. आपण बघितलं असेल की आताही आम्ही बारा तारखेला स्वामी विवेकानंदजींची जयंती संपूर्ण देश पातळीवर युवा दिवस म्हणून साजरी केली जाते आणि आपल्या NASHIKमध्ये पाच दिवसांचा युवा महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्याची तयारी चालू आहे. आपण लोकांची सेवा करणं जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. लोकांमध्ये राहणं, सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न असतात समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन मार्गक्रमण करणं हे प्रामुख्याने आपलं काम आहे. काही लोकांना चोवीस तास राजकारण, तेवढेच धंदे, तेवढेच उद्योग आहेत. टीव्ही समोर यायचं, राजकीय भाष्य करत राहायचे, आविर्भाव आणायचा, काहीतरी बोलायचं.
संजय राऊत म्हणाले की
संजय
काय नाव घेताय तुम्ही?
पंत प- पंतप्रधान NASHIK दौऱ्यावरती येत आहे, म्हणजे हा निकाल आधीच मॅनेज केलेला आहे, मॅच फिक्सिंग आहे.
मॅच फिक्सिंग आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना माहीत नाही की आपला देश हा घटना नियम कायद्यावर चालतो. तेच सांगितलं मी, काही लोकांना तेवढेच उद्योग आहेत. त्याने कधी बाबा दोन लोकांचं रेशन कार्ड काढून दिलं का? कधी एखाद्या माणसाला दवाखान्यामध्ये मदत केली का? कोणाच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी झाले का? फक्त टीव्ही समोर यायचं, मीडिया समोर यायचं. आता लोक कंटाळलेले आहेत या सगळ्या गोष्टींना.
निकाल जाहीर व्हाय
फक्त आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी करायच्या.
निकाल जाहीर व्हायच्या आधी.
दादा, काय बेस आहे की आपल्या बाजूने निकाल लागावा असं आपल्याला वाटतं? आपण जी कृती केलेली आहे ती योग्य कशी आहे असं आपल्याला वाटतं?
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांचे जे विचार होते त्या विचारांवर आधारित आम्ही मार्गक्रमण केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मेजॉरिटी, संख्याबळ याच्या आधारावर आम्ही मार्गक्रमण केलेलं आहे. त्याच्यासोबतच आपण बघितलं असेल की निवडणूक आयोगाने सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. हे सर्व नियम कायद्याच्या चौकटीतच केलेलं आहे. माझ्या मनासारखं झालं नाही की मग मिलीभगत आहे, माझ्या मनासारखं झालं की मग चांगलं आहे, असं काही लोकांना वाटत असतं.
निकाला निकालाच्या आधी
निर्णय तर तिथलं जे काही ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून ते निर्णय संपन्न झालेले असतील, त्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बोलणं काही उचित नाही.
दादा, पंतप्रधान NASHIKला येत आहे, जोरदार तयारी सुरू आहे. भाजपचे पदाधिकारी सहभागी होत आहे, तुमचे शिंदेचे शिवसेनेचे पदाधिकारी सगळे सहभागी होत आहे, पण तुमचे नवे जोडीदार असलेले भुजबळ साहेबांचे सहकारी किंवा त्यांचं कोणी सहभागी होताना दिसत नाहीये. नेमकं त्यांना काय अडचण झाली?
असा असा काही विषय नाही. आम्ही सर्व महायुती, आर पी आय पण आहे आमच्यासोबत, प्रहार संघटना आहे, आम्ही सर्वजण मिळून. आणि बारा तारखेचा जो कार्यक्रम आहे तो काही राजकीय किंवा पक्षाचा कार्यक्रम नाही आहे. तो स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या निमित्ताने जो युवा महोत्सव संपन्न होणार आहे त्याचा शुभारंभ प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्याचा होतो आहे. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे आणि पक्षाच्या पलीकडे तो कार्यक्रम त्या ठिकाणी होतो आहे.
तेवीसला अधिवेशन आहे उद्धव ठाकरे गटाचं NASHIKमध्ये. NASHIKमधून लोकसभेचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. चौऱ्याण्णवला जसं बाळासाहेबांनी फुंकलं होतं NASHIK.
लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याचे त्याचे अधिकार आहेत.
दादा, डीपीडीसीची बैठक झाली, आपण कुंभमेळ्यासाठी देखील वाढीव निधीची मागणी केली, जिल्ह्याच्या विकास कामांसाठी वाढीव निधी, काय त्याच्या संदर्भात?
नाही, कुंभ येणाऱ्या आज जसं आपण चार दिवसापूर्वी संवाद साधला होता की आज राज्य पातळीवरच्या जिल्हा नियोजनाच्या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री तथा वि वित्तमंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेऊन त्या ठिकाणी निधीची तरतूद केली जाते. आणि म्हणून त्या निधीच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये मागणी करीत असताना जिल्ह्याच्या वतीने यापूर्वी काही नाविन्यपूर्ण जे उपक्रम राबवले गेले त्याची माहिती माननीय उपमुख्यमंत्री महोदय तथा वित्तमंत्री महोदयांना देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ आपल्या जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेंना आदर्श शाळा करण्याचं काम आपलं प्रगतीपथावर आहे. काही शाळेंना विजेचं कनेक्शन नाही, तिथं सोलर आपण करायला घेतो आहोत.
एम आर ई जेच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या शाळेंना कंपाऊंड करणं आणि त्याच्यासोबतच अनेक जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम कार्यक्रम आपण संपन्न केले त्याची माहिती माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना दिलेली आहे. त्याच्यासोबतच दोन हजार सत्तावीसमध्ये जे काही कुंभमेळा संपन्न होणार आहे त्या पार्श्वभूमीवर काही मागण्या पण आपल्या जिल्ह्याच्या शहराच्या वाढलेल्या आहेत आणि म्हणून हे सर्व माहिती वाढीव निधी माग मागत असताना त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेली आहे.
दादा, अपात्रतेचा निकाल दादा अपात्रतेचा निकाल लवकर येत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आपल्या पक्षाला आणि अध्यक्षांना
आता आता घोषणा होतेच आहे ना, निकालाचं वाचन आता सुरू होईल.
कॅन्टन बोर्ड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या काही परवानगी दिली का निधीसाठी?
नाही, पण लेट झाला यावरून.
आताच्या घडीला जिल्हा नियोजनाचा निधी कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये वापरता येत नाही असं स्थानिक आमदार महोदयांची मागणी होती आणि म्हणून त्याही संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती मागणी आम्ही घातलेली आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
कॉरिडॉर संदर्भात काही चर्चा आली का? आपण काही प्रस्ताव वगैरे देणार आहे का मोदी साहेबांकडे? त्र्यंबकेश्वर असो, नाशिकचे काही?
नाही, आता आज <clears throat> ही डी पी डी सीच्या संदर्भातलं नियोजन होतं आणि त्याच्यासोबतच जे काही इकॉनॉमी वाढवण्याच्या संदर्भातलं केंद्र सरकारचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये NASHIK जिल्ह्याला प्रामुख्याने मग शेती कृषीपूरक उद्योगधंदे असतील, प्रक्रिया उद्योग असतील, व्हॅल्यू ॲडिशन, शेतकऱ्यांना दोन पैसे जास्तीचे कसे मिळतील, त्याच्यासोबतच पर्यटन उद्योग वाढ या विषयांना येणाऱ्या काळामध्ये फोकस करण्याच्यासाठी विशेष प्रकल्प राज्य शासनाकडे द्यावेत अशी सूचना आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून नियोजन आपण केलेलं आहे.
Thank you.
जिल्ह्याला वाढीव निधी देणार आहे का दादा? आपण जी मागणी केली आता
देते देते.
नाव घेण्याची तयारी होती.
आता याला काय हा आता त्यांना एवढी खात्री आहे
याचा अर्थ निकाल तुमच्या बाजूने आहे का?
ठाकरे गटाच्या आमदारांकडनं दादा ठाकरे
त्यांना
अरे थांब ना, बोलू दे ना.
हा बोलू दे म्हणजे काहीतरी.
दादा, पण ज्या पद्धतीने
दादा पण आमदारांकडनं, ठाकरे गटांच्या आमदारांकडनं मागणी होती की हा निकाल मॅनेज आहे आणि राहुल नार्वेकरांची नार्को टेस्ट करावी, त्याच्यातनं सगळं सत्य बाहेर.
जो बोलत असेल त्याची पण नार्को टेस्ट केली पाहिजे. मी तेच बोललो की माझ्या बाजूने झालंय की मग ते बरोबर आहे आणि माझ्या मनाच्या विरोधात झालंय की मग ते मॅनेज आहे. ही गोष्ट बरोबर नाही. आम्ही न्याय संस्थेवर जेव्हा आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करतो तर आपल्या भारत देशाला किमान या न्याय संस्थेवर तरी आजच्या घडीला सगळ्यांचा विश्वास आहे.
आणि आपल्या राजकारणाच्या स्वार्थापोटी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभं करणं ही गोष्ट बरोबर नाही.
दादा, अ, NASHIK
आता जर आपल्या विरोधात हा निकाल जर गेला तर काय आपली पुढची भूमिका असू शकते, काय वाटतं? सुप्रीम कोर्टात जाणार?
मला वाटतं की जो काही निर्णय होईल शेवटी आपल्याला तो स्वीकारावा लागतो. हो, कायद्याच्या चौकटीत तुम्हाला जे प्रावधान असतील त्या प्रावधानांचा वापर तुम्ही करू शकता. मग ही बाजू असू दे किंवा समोरची बाजू असू दे,
तुम्ही कोर्टात जाणार का म्हणजे विरोधात आहात?
या या संदर्भातला सर्वस्वी निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब करतील.
दादा, मोदींच्या दौऱ्यावर अ, शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांकडूनही शेतकऱ्यांची अपेक्षा फोल ठरल्याचं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे.
बघा, अ, अ, असा काही विषय नाही. आता ही वस्तुस्थिती आहे की कांद्याच्या संदर्भात पर्टिक्युलर अगदी काही काही भावना शेतकरी बांधवांच्या आहेत, त्यांच्याशी पण आम्ही संवाद साधलेला आहे. त्या शेतकरी बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी निश्चितपणे पोहोचवलेल्या आहेत. परंतु याचा अर्थ असा नाही की बाबा देशाचे प्रधानमंत्री महोदय येत आहेत. देशाचे प्रधानमंत्री हे आपलं सर्वोच्च मानबिंदू आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांचं स्वागत करणार आहोत. हो, त्याच्यामध्ये आणखी काय आपल्याला सुधारणा किंवा काही निर्णय अपेक्षित आहेत तर त्या भावना ऑलरेडी आम्ही त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत.
काय आवाहन करणार दादा शेतकऱ्यांना तुम्ही याबाबत काय आवाहन करणार, त्यांची नाराजी कशी दूर करणार?
बावीस तारखेला तुम्ही
शेतकरी बांधवांना मी विनंती आवाहन करेन की आता पर्टिक्युलर ज्या काही आपल्या मागण्या सूचना आहेत त्या आम्ही ऑलरेडी वरिष्ठ पातळीपर्यंत नेलेल्या आहेत. त्यातल्या त्यात त्याच्यातनं काय मार्ग निघेल त्याही दृष्टिकोनातून वरिष्ठ पातळीवरनं पण प्रयत्न सुरू आहेत.
बावीस तारखेला तुम्ही अयोध्येला चाललेत. उद्धव ठाकरे NASHIKमध्ये येऊन काळाराम मंदिरात आरती करणारे, गंगा आरती करणार.
आम्ही मी काल पण गेलो होतो काळाराम मंदिरामध्ये, तिथल्या कॅम्पसमध्ये. कदाचित आपल्या चला आता तुम्ही विषयच काढला तर
पंतप्रधान पण येणार आहेत का काळाराम मंदिरात?
येथे प्रशासकीय मान्यतेचं पद आता तुम्ही विषय घेतला तर पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा आपण तिकडं दर्शनाच्यासाठी गेलेलो तर स्थानिक पातळीवरच्या सर्व ट्रस्टी साधू महंतांनी सूचना केली होती की त्याचं जे काही ते मंदिर जे काही आहे त्याच्यातनं काही प्रमाणात तिकडे लिकेज होतात पाण्याचे आणि म्हणून त्याच्या हा पावसाळ्यामध्ये तर त्याच्या दुरुस्तीच्यासाठी जी काही मागणी होती तर त्याच्यासाठी एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी डी पी डी सीच्या माध्यमातून आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे, त्याला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे.
पावसाळ्यात उद्धव ठाकरे बावीस तारखेला काळाराम मंदिरात येऊन आरती करणार आहे. एकीकडे अयोध्येमध्ये रामलल्लाचा जल्लोष आहे, दुसरीकडे उद्धव ठाकरे अयोध्येला न जाता काळाराम मंदिरात येणार आहे.
मी काही त्याच्यावर भाष्य करणार नाही, परंतु आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा तो क्षण असणार आहे. आणि प्रामुख्याने एक शिवसैनिक म्हणून जर मला विचाराल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे स्वप्न होते आणि नेहमी ते आपल्या भाषणांमधनं संवाद साधताना माननीय शिवसेना प्रमुख बोलायचे की जिथे प्रभू श्रीरामचंद्रांचं जन्मस्थळ आहे अयोध्या, त्या ठिकाणी भव्य दिव्य प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर झालं पाहिजे. मला वाटतं की त्याचं लोकार्पण संपन्न होणार आहे आणि म्हणून एक प्रकारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार होत आहे. त्याच्यासोबतच त्यांचा दुसरा मुद्दा असायचा की काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं पाहिजे आणि या दोन्ही बाबींची पूर्तता भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ते स्वप्न पूर्ण होत आहे आणि म्हणून शिवसैनिक म्हणून तर आम्हाला ज्याचा जास्तीचा आनंद आहे.
दादा, पण तुम्ही म्हणताय का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं मंदिर व्हायचं.